कळवण तालुक्यातील भेंडी गावात श्रीराम फर्टीलायझर कंपनी हैदराबाद या कंपनीचे मका बियाणे एस आर एम एच सहाशे नऊ गोल्ड हे बियाणे नाशिक जिल्ह्यातील कळवण, देवळा, सटाणा त्या तालुक्यातील तालुक्याचे प्रतिनिधी अरुण हिरामण रौंदळ कळवण तालुक्यात यांनी प्रत्येक गावात शेतकऱ्यांच्या मुलाखत घेऊन या सहाशे नऊ गोल्ड बियाणांची भरपूर प्रमाणात विक्री केली असून तेथील शेतकरी ग्रामस्थ हे सर्व काही बियाण्यांचे क्वालिटी बघून मका पिकांची उंची जवळ सात ते आठ फूटपर्यंत वाढ आहे. तर येथील शेतकरी श्री संजय तुकाराम रौंदळ, कारभारी मोहन रौंदळ तसेच त्र्यंबक मोतीराम रौंदळ व श्री बाळू काशीनाथ रौंदळ व गुलाब रौंदळ, समाधान रौंदळ, समाधान रावण रौंदळ असे अनेक शेतकरी या मका पिकाची पूर्ण पाहणी करून या कंपनीचे कार्यकर्ते तसेच तालुका प्रतिनिधी अरुण हिरामन रौंदळ यांचे मनापासून आभार व्यक्त केले व सर्व शेतकरी व ग्रामस्थ यांनी चहा व ब्रेकफास्ट यांचं उप उपकार करून कार्यक्रमाचे सांगता केली. निर्भिड ज्योत न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.
का बरं? भाजी शिजली.
नाही का?
आपलं
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण
आपलं शुभ नाव का?
नमस्कार, मी अरुण हिरामण रौंदळ, एस आर एस या कंपनीचा प्रतिनिधी. शेतकरी मित्रांनो, आज आपण भेंडी गावातील संजय तुकाराम रौंदळ यांच्या शेतात आलोय.
हां.
आपण आज यांच्या शेतात पीक पाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज या ठिकाणी अ, श्रीराम ॲग्रीजेनेटिक्स या कंपनीचं सहाशे नऊ वाण, सहाशे नऊ गोल्ड हे वाण आपण बघण्यासाठी अ, शेतकऱ्यांना बघण्यासाठी आमंत्रित केलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, सहाशे नऊ गोल्ड, मोठं गणिस आहे, टोकापर्यंत भरले दाणे आहे, नारंगी कलर आहे, तुम्ही बघू शकता. आणि जो आतील दाणा आहे तो कॅप्सूल कॅप्सूल दाणा आहे, बघू शकता तुम्ही. कॅप्सूल दाणामुळे बा मार्केटला बाजारभाव चांगला भेटतो, वजनही चांगलं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, मोठं कणी असल्यामुळे आणि त्याचं बिट्टी, आतील जी बिट्टी आहे ती पण बारीक आहे, तुम्ही बघू शकता, बारीक बिट्टी आहे. आणि याला सोळा ते अठरा लाईनी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, याची हाईट बी बघू शकता तुम्ही, सहा साडेसहा फूट हाईट आहे या मक्याची, जी वारं वावदान आलं तर पडू शकणार नाही. आणि जे तुम्ही बघू शकता त्याचं ताट बी जाड आहे, मजबूत आहे आणि एक सारखे कंच आहे, तुम्ही बघू शकता तुम्ही.
अरुण भाऊ, माझा एक तुम्हाला एक प्रश्न आहे. ही कंपनी किती दिवसापासून चालू आहे?
ही अ, श्रीराम ॲग्रीजेनेटिक्स या कंपनीला सत्तावीस वर्ष झालेले आहे आणि या कंपनीमध्ये मला एक वर्ष झालेलं आहे पूर्ण. एक वर्षापासून मी कार्य करतोय, प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून काम करतोय मी या कंपनीमध्ये.
याची मॅन्युफॅक्चरिंग कुठे आहे?
या कंपनीचं जी कंपनी आहे ती हैदराबादला कंपनी ती.
तुम्ही समक्ष कंपनी बघितली आहे का?
अ, मी स्वतः तर अजून कंपनीमध्ये गेलेलो नाही आहे, पण आपण पुढील काही दिवसानंतर काही शेतकरी आहेत त्यांना घेऊन जाण्यास अ, घेऊन जाणार आहे आपण.
बरं, तुम्ही फील्ड ऑफिसरमध्ये आहेत का?
हो.
कोणता तालुका तुमच्याकडे दिलेला आहे?
माझ्याकडे कळवण तालुका आहे.
हां.
अ, कळवण हेडक्वार्टर आहे माझ्याकडे.
अच्छा.
कळवण, देवळा, सटाणा तीन तालुके बघतोय मी.
तुमच्या अंडरमध्ये किती लोक आहेत?
मी स- पहिले स्वतःच आहे अजून.
तुमच्या अंडरमध्ये काही लोक आहेत का?
नाही नाही, सध्या तर कोणी नाही आहे.
कोणीच नाही.
नाही.
तुमच्या वरिष्ठ?
वरिष्ठ आहेत माझ्यावरती.
हं.
अमोल चंदनकर आहे, त्यांच्यावरती एस एम आहेत आमचे.
ते कोणता तालुका हँडल करतात?
ते त्यांच्याकडे खानदेश पट्टा आहे.
खानदेश पट्टा. खानदेश पट्टा म्हणजे कोणता तालुका, जिल्हा?
खानदेश जळगावकडे आलेले आहे त्यांच्याकडे.
धुळा, जळगाव, भुसावळ.
धुळा, जळगाव एरिया बघतो, भुसावळ, नाशिक जिल्हा ते बघतायत, अहमदनगर काही भाग बघताय थोडासा.
अच्छा, ते म्हणजे त्यांच्याकडे चार जिल्हे आहेत.
हो.
तुमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे.
हो.
बरं, या कंपनीचं बियाणं को कोणत्या कोणत्या तालुक्यात गेलेलं आहे?
अ, कळवण, देवळा, सटाणा तिघी तालुक्यामध्ये गेलेले आहे. अ, जुनी कंपनी आणि नवीन या दोन वर्षापासून हे आपलं सहाशे नऊ गोल्ड हे वाण आलेलं आहे. बागायती वाण आहे आणि खूप चांगलं अ, वाण आहे.
यांचा डिस्ट्रीब्युटर कुठं आहे?
डिस्ट्रीब्युटर कळवणमधील सप्तशृंगी ॲग्रो एजन्सी यांना आपण काम दिलेलं आहे.
सप्तशृंगी ॲग्रो एजन्सी.
हो, आणि बाकी त्यांच्या अंडर ज्या पार्ट आहे तिथं आपण मटेरियल टाकलं होतं. अतुल दादांनीच आपलं अ, सहाशे नऊ गोल्ड विकलेलं आहे आणि आपला गाव दिलेलं आहे.
ओके.
धन्यवाद.
Thank you. आपलं शुभ नाव काय भाऊ?
नमस्कार, मी शेतकरी तुषार रंजोळ, अ, भेंडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मी आम्ही दरवर्षी एक आता या सीड्समध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या झालेल्या आहेत, तर अ, हे श्रीराम agro genetics India private limited company S R M H सातशे नऊ गोल्ड हे वाण आम्ही पहिल्यांदाच घेतलं. या वाणाची क्वालिटी व चा जनावरांसाठी जो चारा आहे अतिशय सुंदर पद्धतीचा आहे. चारा पण शेवटपर्यंत हिरवागार असून या दा अ, कणीची जी साईज आहे, साईज चांगल्या पद्धतीची आणि दाणे पण छान अ, सुंदर क्वालिटीचे दिसत आहेत. व टोकापर बुडूपासून तर टोकापर्यंत त्यांचे पूर्ण दाणे भरलेले आहे.
Top to bottom.
Top to bottom दाणे भरलेले आहेत. म्हणून सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की S R M S Shriram agro genetics कंपनीचे सहाशे नऊ गोल्ड हे वाण अवश्य वापरावे. धन्यवाद.
अजून आपल्या गावात किती शेतकऱ्यांनी हे बियाणं वापरलेलं आहे?
यावर्षी कमीत कमी पन्नास साठ शेतकऱ्यांनी वापरलेले आहे.
ते सगळे इथं हजर आहेत का?
हो, शंभर टक्के हजर आहे तिथं.
कोण कोण आहेत अजून?
आहेत नाही, कार कारभारी मोहन रौंदळ आहे, बाळू काशीनाथ रौंदळ आहे, संजय तुकाराम आहे.
सर, आपलं शुभ नाव काय?
भाऊ काशीनाथ राऊंड.
हे बियाणं तुम्ही वापरलेलं आहे?
हा, वापरलेलं.
बियाणाचं नाव काय?
सहाशे नऊ.
सहाशे नऊ. यापासून तो आपल्याला काय फरक वाटला?
एकदम भारी बियाणे आहे.
मागील वर्ष कोणतं बियाणं टाकलेलं होतं?
सातशे एक्कावन्न.
अच्छा, त्याचा रिझल्ट कसं काय वाटला आपल्याला?
त्याच्यापेक्षा हे भारी आहे.
भारी आहे. याच्यामध्ये ॲव्हरेज मिळेल आपल्याला?
शंभर टक्के मिळेल.
चालेल.
बापू बोल बोल रे. बापे बोल, बोला बोला.
बाला बाला बाला.
आपलं शुभ नाव भाऊ?
माझं नाव समाधान रौंदळ. मी पण यावर्षी हा नवीन वाण टाकलेला आहे, सहाशे नऊ यम सहाशे नऊ गोल्ड श्रीरामाचं. तर मला चांगल्या प्रकारे मक्याची चांगली पोझिशन दिसते आणि मका पण उत्कृष्ट आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी माझी एक विनंती आहे की सगळ्यांनी पुढच्या वर्षीपासून हेच वाण वापरावे. चांगलं ॲव्हरेज वगैरे, चांगलं उत्पन्न वगैरे निघू शकते त्याचं. Thank you, धन्यवाद.
ओके.